नमस्कार मी अंजली सर्व मैत्रिणीचे स्वागत करते आपल्या ब्लाउज क्लासमध्ये तर मी आज तुम्हाला भाईविषयी माहिती सांगणार आहे की जी बाई तुमची लहान असते साडेचार इंचापेक्षा कमी भाई असेल त्यावेळेस मोंडाखोली किती घेतली जाते याची पण तुम्हाला मी सविस्तर माहिती सांगणार आहे त्याचबरोबर भाई उंची पाच ते आठ इंचाची असेल तर त्यावेळेस मोंडाखोली कशी घेतली पाहिजे त्याचं गोलाई कशी दिली पाहिजे तेच पण तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल परत भाई उंची जर आपली नऊ पेक्षा जास्त असेल तर त्यामध्ये आपल्याला काही बदल करावे लागतात ज्या वेळेस आपण मोंडा खोली घेतो किंवा मोंड्याचा मोंढ्याचा आकार देतो मग त्या ठिकाणी आपण कशा पद्धतीने घेतलं पाहिजे की जेणेकरून तुमची बाई व्यवस्थित बसली पाहिजे मोंड्यामध्ये चुन्या आल्या नाही पाहिजे बाई आता या ठिकाणी बघा बाई उंची कमी आहे कमी म्हणजे ह्या बाईची मी पाच इंच घेतलेली आहे तरी लूज आहे तरीही मोंढ्यात व्यवस्थित बसलेला आहे त्याचबरोबर या ठिकाणी बघा तुम्हाला कुठेही मागच्या साईडनी गळ्या व्यवस्थित बसलेला आहे व्यवस्थित ब्लाउज झाले तर असे परफेक्ट ब्लाउज येण्यासाठी तुमची भाई उंची किती असू द्या दंडघेऱ्याला जर लूज असेल तर तुमची भाई जर तुम्ही बरोबर माप टाकले तर तुम्हाला कुठलीही अडचण येत नाही जे मी तुम्हाला आज सांगणार आहे भाई उंची आपण दोन काही काहींना दोन इंचाची आवडते तीन इंचाची आवडते चार इंच साडेचार इंच साडेचारपर्यंत आपल्याला मोंढा खोली आपण त्याचं मुंडाखोली घेण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे त्याचबरोबर पुढची बाही उंची पाच इंचापासून ते आठ इंचापर्यंतसुद्धा त्याची पद्धत एकसारखीच येते म्हणजे तेवढ्यामध्ये तुम्ही बाई उंची कितीही असू द्या मग तुमची बघा पाच इंच सहा इंच सात इंच आठ इंच असेल तर तुम्ही मोंडाखोली सेम तुम्ही बाही उंची किती तेवढ्यामध्ये तुमची कोणतीही असेल मग साडेसहा असेल किंवा साडेसात असेल तर तुम्ही त्या ठिकाणी मोंडाखोली आणि मोंड्याचे आकार सेम देऊ शकतात ज्यावेळेस तुमची बाई उंची जास्त असते मग नऊ पासून तेरापर्यंत किंवा अठरावीस आपली फुल जरी आली तर त्यावेळेस थोडंसं फुलला असेल तर ज्यावेळेस आपण इथं सुन्या घेतो किंवा याच्यामध्ये पण प्रकार आहेत भाई उंची वीस ला तेरा आपण पंधराच्या पुढे जर टाकायचं असेल तर थोडंसं आपण थोडा त्याच्यात बदल करतो त्यासुद्धा बाईचे मी तुम्हाला पद्धत दाखवणार आहे तर आज आपण ही बस समजून घेऊया आणि त्यानंतर ज्यावेळेस तुम्हाला पंधराच्या पुढे भाईचं माप टाकायचं असेल तर जेवढ्या तुमच्या कमेंट असतील ज्यांना ज्यांना पाहायची इच्छा आहे त्याच्याबद्दलची माहिती घ्यायची उत्सुकता आहे त्यांच्यासाठी मी नक्की व्हिडिओ बनवला जाईल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा कमेंट करायला विसरू नका की ताई आम्हाला पंधरा ते वीसपर्यंतची भाई आम्हाला शिकायची आहे कशी घेतली पाहिजे त्याच्यामध्ये चुन्या असल्या तर काय कशी मापं टाकली पाहिजे याची सुद्धा तुम्हाला मी त्याच्यामध्ये सविस्तर माहिती सांगेन आता भाई उंची आपली साडेचार आहे मग साडेचारसाठी या ठिकाणी बघा जी आपण खोली घेत असतो तर प्रत्येक भाईची आपण खोली वेगवेगळी आहे पण या ठिकाणी बघा आता भाई उंची दोन ते साडेचार पर्यंत असेल तर हे जे आपलं अंतर आहे बरोबर पूर्ण उंची साडेचार आहे आणि आपण जर तुम्ही अस्तरची असेल तर आपण याच्यामध्ये काय करतो पूर्ण उंचीमध्ये अर्धा इंच मिसळतो आणि जर बिना अस्तरची बाह्य असेल तर आपण दीड इंच जास्त घेतो मग तुम्हाला सांगते दीड इंच कशासाठी घेतो शिलाई मार्जिन आपली वर जाते शोल्डरला जाते खालच्या साईडला पाव इंच दुमडलं जाते त्याचबरोबर एक इंच आतल्या साईडला दुमडलं घेतो म्हणजे शिलाईची दुमडपी पट्टी जी पाव इंच आपण कपडा दुमडतो त्यासाठी आणि एक इंच जी आपण हातशिलाई करतो हातशिलाई जी बॉटमला आपण या ठिकाणी करत असतो तर त्याच्यासाठी आपण एक इंच दुमडतो त्या पद्धतीने आपल्याला की नाही बिना अस्तरची बाही असेल तर त्यावेळेस आपल्याला दीड इंच घ्यायचं असतो पूर्ण उंचीमध्ये आणि अस्तरचं असेल तर फक्त अर्धा इंच घेतो पाव इंच वरती आणि पाव इंच खाली आलं लक्षात आता मुंडाखोली ज्या वेळेस भाई उंची कमी असेल तर मोंडाखोली कुठे किती घेतो आपण बरोबर मध्यावरती घेतो या ठिकाणी मध्यावरती घेतो आतल्या साईडला दीड इंच या ठिकाणी आपण काय करतो दीड इंच घेतो आणि त्यानंतर मग या मों या ठिकाणी आपण जो मोंडा घेतो आता हे राहिलेल्या भागाचे दोन भाग करायचे आता या ठिकाणी मी तुम्हाला अंदाजे सांगते तर हे दोन भाग करायचे आणि आपण काय करतो मागील मुंड्याचा आकार देण्यासाठी या ठिकाणी देऊन घ्यायचं अशा पद्धतीने आणि परत थोडस आपल्याला आतमध्ये यायचं पण या ठिकाणचं अंतर हे तुम्हाला आणखीन सांगते साडेचार असेल तर या ठिकाणचं अंतर अशा पद्धतीने घ्यायचं पण त्याच्यापेक्षा जर कमी असेल तर या ठिकाणचं अंतर आपल्याला फक्त अर्धा इंच ठेवायचं हे विसरायचं नाही साडेचारपेक्षा चारपेक्षा जर भाई उंची आपली असेल म्हणजे साडेतीन असेल तीन असेल दोन इंच असेल तर या ठिकाणी मोंढ्याच्या आकारामध्ये थोडासा बदल करायचा आधी मोंढ्याचा आकार जवळून घ्यायचा अर्धा इंचाच्या वरती अशा पद्धती त्यानंतर या ठिकाणी आपली जी दंडघेर असतो तो दंडघेर घ्यायचा शिलाई मार्जिन आणि त्यानंतर थोडंसं असं कटिंग करताना घ्यायचं खालच्या साईडला दुमडपट्टीला याच्या खाली बरोबर अर्धा इंच पुढे तिरकस लाईन घ्यायची आल्या लक्षात आता भाई उंची आठ असे। असेल तर याची खोली किती घेतली जाते या ठिकाणी भाई उंची पाच ते आठ असेल तेव्हा भाई खोली किती घेतली जाते या ठिकाणी तीन इंच घेतली जाते आणि आतल्या साईडला आपल्याला या ठिकाणी आपण घेतो दीड इंच दीड इंच घेतो आणि राहिलेल्या भागाचे दोन भाग करायचे मध्ये घ्यायचा आणि वरती टच करून अशी एक लाईन मारायची आणि असा बॉक्स तयार करून घ्यायचा आणि या ठिकाणी सुद्धा मागील मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा अशा पद्धतीने आलं लक्षात याच्यात तुम्हाला बदल तुम्ही मोंढ्याचे आकार मी पेपर कटिंग मध्ये बरेच दाखवलेले आहेत वेगवेगळे आपल्याला या ठिकाणी थोडंसं अवघडल्यासारखं होतं पण थोडंसं ज्या वेळेस तुम्ही पेपर कटिंगच्या वेळेस जर माझ्या मोंढ्याचे आकार द्यायचे पाहिले असतील तर तिथं बरोबर येत बोर्डवरती जरा पेन हल्ला जातो त्यानंतर आपला दंड घेर घेतो इथं जसं घेतलं त्याचप्रमाणे इथं सुद्धा शिलाई मार्जिन दीड इंच घ्यायची आणि तिरकस लाईन घ्यायची आता आलं सर्वात महत्वाचं म्हणजे बाई उंची जास्त असेल तेव्हा भाई उंची जास्त असेल त्यामुळे हो आपल्याला या ठिकाणी सर्वात मोठा प्रश्न असा येतो हे जे आहे या ठिकाणचं अंतर आपल्याला आपण पावणे तीन घ्यायचं इथं तीन घेतलेलं आहे तर इकडून आपल्याला पावणे तीन घ्यायचंय पावणे तीन घेणार आणि जे आपण या ठिकाणी दीड इंच घेतो आपण आतल्या साईडला दीड इंच घेतो दोन्ही साईडला इथं पण आणि इथं पण आपण काय करतो दीड इंच घेतो तर इथं दीड इंच न घेता आपल्याला घ्यायचं आहे दोन ते सव्वा दोन इंच कधी अडीच इंच सुद्धा घ्यावं लागतं सडपातळ महिला असेल तर आपल्याला अडीच इंच घ्यावं लागतं आणि जर नॉर्मल आपलं मीडियम दोन प्रकारच्या सडपातळ मेडियम आणि थोड्याशा जाडसर महिला असतात तर त्यानुसार या ठिकाणचं बघा सव्वा दोन दोन सव्वा दोन अडीच अंतर घ्यायचं आता ही बाई उंची कितीही असू द्या हे सांगायचं राहिलं भाई उंची तुमची या ठिकाणी आता मी ज्या भाई उंची सांगितली साडेचारची सांगितली आठपर्यंत पर्यंत सांगितली मग भाईघडी वेगवेगळी असू शकते फक्त तुम्हाला मुंढ्याचा आकार मुंढ्याची खोली कशी घ्यायची सेम असणार आहे तर वेगवेगळ्या छातीसाठी अठ्ठावीस छातीपासून ते चाळीस छातीपर्यंत किंवा त्याच्या पुढील छातीपर्यंत तुम्हाला याच पद्धतीने माप टाकायची आणि आकार देऊन घ्यायचा आहे मग या ठिकाणचं अंतर बघा या ठिकाणचं अंतर दोन सव्वा दोन दोन आणि अडीच घ्यायचे तर मग तुम्हाला सडपाचा महिला असेल तर दोन घ्या थोडीशी मेडियम मध्यम असेल तर सव्वा दोन घ्या जाड महिला असेल म्हणजे जास्त छातीचा असेल तर त्यावेळेस तुम्हाला अडीच घ्या मग त्यावेळेस तुमच्या लक्षात येतं आता छाती घेरानुसार मी न सांगता तुम्हाला महिलां महिलांनुसार सांगितलं कारण की कसं का असतं जरी आता तुम्हाला जर लक्षात येत असत तुम्ही अंगावरून माप घेत असतात तर तुमच्या लक्षात येईल की अंगावरचं माप घेतो कमर घेर मोंडा घेर दंड घेर हा कमी असतो पण छाती घेराचं माप घेताना छाती घेर जास्त असतो मग अशा वेळेस तुम्हाला ज्या वेळेस मग त्याच्यामुळे तुम्हाला माप टाकताना गोंधळ होतो की बाबा आता चौतीस छातीचे छाती महिलेचा पेपर कटिंग असतो पण त्यांना छाती घेर जास्त लागणार आहे छत्तीस छातीची कटोरी लावावी लागते तर अशा वेळेस तुम्हाला या ठिकाणच्या अंतरामध्ये कन्फ्यूज तुम्ही गोंधळून जाचाल तर त्यामुळे मी तुम्हाला छाती घेरानुसार या ठिकाणचं अंतर किती छातीला किती घ्यायचं हे सांगितलेलं नाही तर तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने सांगितलं सडपातळ महिला मीडियम आणि जाडसर महिला तर यानुसार तुम्हाला या तीन पद्धतीने तुम्ही माप टाकायची त्याचबरोबर ह्या ठिकाणी जसं इकडे आपण मुंडा नेहमीप्रमाणे मुंड्याचा आकार देतो त्याप्रमाणे आकार देऊन घ्यायचा तर या ठिकाणी बघा मागील मुंडाचा आकार तर अशा पद्धतीने घ्यायचं ज्या वेळेस आपण आता या ठिकाणी बघा हे माप सेम झालेले आहेत परत तुम्ही ही पेपर कटिंग वरती तुम्ही मुन्ना उंची साडेपाच घेता कधी पा पावणे सहा घेता कधी सहा घेता आणि थोडस खाली तिरकस जाता मग तुमची ही बाई बसेल म्हणजे तुम्हाला बऱ्याच शंका येत असतात माझ्या व्हिडिओ पाहिल्यानंतर की तुम्हाला मग बऱ्याच मनात शंका आल्यानंतर की मग तिथं गोंधळ नको पण ही बाई जरी पेपर कटिंग कोणती कशी ही असू द्या पण या पद्धतीने तुम्ही बाईची माप टाकली का तुम्हाला कुठलीही अडचण येत नाही है है आता इथपर्यंत झालं तुम्हाला मुंढाखोलीचं माप कसं टाकायचं मग आकार कसा द्यायचा खोली किती घ्यायची हे तुमच्या लक्षात आलं असेल आता दुसरं म्हणजे मला सांगते शेवटचं महत्वाचं टिप्स आहे तर ती काय तर ज्या वेळेस तुमची बाई उंची जास्त असते किंवा छोटी असते तर या ठिकाणी असं टोक येतो खालच्या साईडला तो। टोक येतं तो थोडंसं दिसतं आणि मग अशी बाई तुमची काय होतं या ठिकाणी अशी कल्ली जाते तर अशी थोडीशी कलते जास्त नाही आहे फक्त अर्धा इंचाचा फरक पडतो तर अशी तर, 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 तर या ठिकाणी मी एक इंचाचं अंतर दाखवलं की जेणेकरून तुमच्या लक्षात येईल तर अशी कल्ली जाते तर अशी कल्लायला नको शिवल्यानंतर अंगामध्ये घातल्यानंतर तुमचा ब्लाऊज तसा दिसायला नको म्हणून काय करायचं तर या ठिकाणी बघा पाव इंच अंतर या ठिकाणी किंवा या ठिकाणी पाव अंतर निम्म्यापासून अशी गोलाई द्यायची कटिंग करताना आणि शिवताना सुद्धा अशीच शिवायची बरेच दिवसांनी व्हिडिओ बनवते थोडंसं गोंधळल्यासारखं होतंय समजून घ्या तर अशा पद्धतीने खालच्या साईडला गोलाई द्यायची तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आजची माहिती बाईविषयी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा कर ज्यांनी लाईक केलं ला नसेल त्यांनी लाईक करा आणि नवीन असताल तर सबस्क्राईब करायला विसरू नका पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद